षटकार स्कोर क्षेत्रामध्ये भिरकावून दिलाय आणि धीरजने मात्र चुकी केली. फुलटॉस चेंडू फेकला गेला आणि चेंडूला मात्र दिशा दिली सचिनने आणि ज्या सचिनच्या बॅटमध्ये सहा धावा. पुन्हा एकदा धीरज धीरज टू सचिन असा मारा असेल. धावसंख्या फक्त एक गडी बाद वीस अशी धावसंख्या. पुन्हा सज्ज गोलंदाज धीरज. आता मात्र झेल सुटला गेला आणि एक धावसंख्या पुन्हा, दुसरा धावसंख्या प्रयत्न, दुसरी धावसंख्या पुन्हा, रनिंग बिटवीन the wicket. आता मात्र चुकीला माफी नाही मित्रांनो. एक झेल सुटला तर नक्कीच त्या झेला
आला ना.
धावसंख्या फक्त बावीस या अंकावरती. दुसऱ्या षटकाची समाप्ती होते. संघ पंच घोषित करतायत आणि दोन षटका समसंख्या धावसंख्या बघते एक गडी बाद बावीस धावसंख्या. सुरेख झेल होता मात्र झेल मात्र सुटला गेला आणि एखादा झेल तुम्हाला महागात पडू शकतो मित्रांनो. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये अफगाणिस्तान आणि ऑस्ट्रेलियाची मॅच होती दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपमध्ये. असाच झेल मॅक्सवेलचा सुटला गेला होता आणि त्याच मॅक्सवेलने दोनशे एक धावांची तुफानी खेळी केली होती. मित्रांनो, एखादा झेल तुम्हाला महागात पडू शकतो आणि मित्रांनो तुम्हाला जिंकायचं असेल तर झेल टिपावे लागतील, सुरेख झेल टिपावे लागतील, प्रत्येक झेल टिपावे लागतील तुम्हाला, नक्कीच तुमचा संघ विजयाच्या दिशेने वाटचाल करू शकतो. आता मात्र शेवटचं षटक, अंतिम षटक, हाणामारी षटक, स्लॉगवरचे षटक घेऊन आला येतो गोलंदाज नरेश. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून अंतिम षटक, हाणामारी षटक, स्लॉगवरचे षटक घेऊन येतो गोलंदाज नरेश. नरेश टू सचिन असा मारा असेल. धावसंख्या पोहोचते एक गडी बाद बावीस, अकराच्या सरासरी धावसंख्या चालू आहे सर्वोदय तुम इलेव्हन तुंबाड या संघाची. पुन्हा एकदा गोविंदच्या रनवरती सज्ज झालाय तो नरेश. नरेश टू सचिन असा मारा असेल. बघूया काय घडतंय काय बिघडतंय. सुरेख चेंडू मात्र लेग इष्ट चेंडू मात्र बाईच्या पण एक धावसंख्या पूर्ण. Running between the wicket, no runs, पंचांचा इशारा. धावसंख्या मात्र बावीस या अंकावर स्थिरावली गेली.
नाही, रन नाही दिला का?
दोन सलग दोन षटकार मारे तर संतोष चव्हाण यांच्याकडून पाचशे रुपयाचे रोख पारितोषिक. पुन्हा एकदा नरेश नरेश टू सचिन असा मारा.
बॅटला कट लागून नंतर बाईक
निर्धाव स्वरूपाचे चेंडू, चेंडू मात्र यष्टीच्या हातामध्ये विसावला गेला. निर्धाव स्वरूपाची सांगता होते आणि धावसंख्या स्थिरावली गेली बावीस या अंकावरती. एक गडी बाद बावीस. आता मात्र गोविंदच्या ट्रॅकवर सज्ज
दोन बॉल.
नरेश. नरेश टू संदेश असा मारा असेल.
चेंडू मात्र बॅटच्या बॅटची कट घेऊन विकेट किपरच्या मागे गेला. चेंडू आता सीमारेषा पार येतो, सुरेख चौका. या चौका संघाची धावसंख्या पोहोचते सव्वीस या अंकावरती, twenty six loss of one wicket. आणि संदेशच्या बॅटमधून हा चौकार, तिसरा चौकार आणि या चौकार संघाची धावसंख्या पोहोचते सव्वीस या अंकावरती, एक गडी बाद सव्वीस. सुरेख दोन चेंडू निर्धाव चेंडू टाकल्यानंतर हा तिसऱ्या चेंडूवर चौकार आला आणि संघाची धावसंख्या पोहोचते एक गडी बाद सव्वीस.
संदेश वैयक्तिक चौदा धावा.
संदेश घरशी वैयक्तिक चौदा धावसंख्या नाबाद आहे तो संदेश. संदेशच्या बॅटमध्ये हा तिसरा चौकार. पुन्हा एकदा सज्ज आहे तो गोलूंच्या ट्रॅकवरती, रनवेवरती नरेश नरेश टू. संदेशाचा मारा असेल, पाहूया काय करतोय काय बिघडतोय, किती धावा जमवल्या तो. पुन्हा एकदा स्क्वेअर मारा, पंच दोन हात करता समांतर व्हायच्या धावसंख्या मिळते अवांतर आणि अवांतर धावसंख्या संघाची धावसंख्या एकच्या पटीने वाढली. धावसंख्या फक्त सत्तावीस या अंकावरती. तुम्हाला जिंकायचा स्वरूप सुरेख चेंडू फेकावे लागतील, निर्धाव स्वरूपाचे चेंडू फेकावे लागतील. पुन्हा एकदा नरेश नरेश टू संदेशाचा मारा असेल. चेंडू मात्र सरकत जातोय सीमारेषा पार आणि आज संदेशच्या बॅटमध्ये येतोय हा चौथा चौकार आणि या चौकार संघाची धावसंख्या बोलते एकतीस या अंकावरती, एक गडी बाद एकतीस. पहिले दोन चेंडू निर्धाव टाकल्यानंतर नरेशने मात्र दोन चौकार दिले. थोडासा मागे टाकतोय तो नरेश. तिसऱ्या आणि अंतिम षटक चालू आहे. तिसऱ्या आणि अंतिम षटकापूर्वी किती धावा जमवतोय तो संघ सर्व इलेव्हन तुंबाडा संघ. पुन्हा एकदा सामन्यास सुरुवात. वैयक्तिक कोट्यातील पहिलं अंतिम षटक टाकणे सज्जला पुन्हा एकदा नरेश नरेश टू सचिन असा मारा असेल. या षटकातील या षटकातील काही चेंडू शिल्लक संघाची धावसंख्या पोहोचते एकतीस या अंकावरती. पुन्हा एकदा सज्ज झालाय तो नरेश नरेश टू संदेशाचा मारा असेल. पुन्हा एकदा पंच दोन हात करता समांतर आणि बाहेरच्या रूपाने मिळते धावसंख्या अवांतर आणि अवांतर धावसंख्येने पुन्हा धावसंख्या एकच्या पटीने वाढली. धावसंख्या पोहोचते बत्तीस या अंकावरती. पुन्हा एकदा चेंडू टाकणे सज्ज झाला गोलच्या रनवेवरती नरेश टू संदेश. संदेशच्या बॅटमध्ये पाहूया काय येतो गगनचुंबी षटकार. एक जबरदस्त फटका मारलाय. संदेश आलेला सलामीला आलेला फलंदाज आक्रमक पवित्रा घेतोय. अंतिम आणि आरामाच्या षटकामध्ये फटकेबाजी करतोय तो संदेश. संदेशच्या बॅटमध्ये निघालेला पहिला षटकार आणि षटकां संघाची धावसंख्या पोहोचते अडतीस या अंकावरती.
काहीच बोल.
या षटकातील काही चेंडू शिल्लक असताना संघाची धावसंख्या होते अडतीस या अंकावर एक गडी बाद अडतीस. पण सुरेख फलंदाजी करतोय तो सलामी आलेला फलंदाज संदेश. पाहूया आक्रमक पवित्रा घेतोय का संदेश. पुन्हा एकदा सज्ज आहे तो नरेश. नरेश तो संदेशाचा मारा असेल. पाहूया चेंडू टाकणे सज्ज. पुन्हा एकदा पुन्हा एकदा स्क्वेअर मारा. व्हाईट धावसंख्या मिळते अवांतर.
रन किती रन किती?
व्हाईटच्या आणि बाईच्या रूपाने अशी दोन धावसंख्या संघाची धावसंख्या पोहोचते चाळीस forty loss of one wicket.
चाळीस.
चाळीस धाव चाळीसचा आकडा पार केला तो सर्व सर्वोदय इलेव्हन तुंबाड या संघाने. आता मध्ये स्ट्राईकला येतो अजय. स्ट्राईक लाईनला फलंदाज अजय, नॉन स्ट्राईकला येतो संदेश.
सचिन सचिन स्ट्राईक.
सचिन आहे तो स्ट्राईकला सचिन. पुन्हा हलक्या मारले चेंडू कार्पेटला खेळून काढला. एक धावसंख्या पूर्ण. दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न होतो. दुसरी धावसंख्या पूर्ण आणि दोन धावसंख्या संघाची धावसंख्या बोलते बेचाळीस अंकावर आणि एक गडी बाद होतोय. दुस
एक एक धाव झाली ना? धाव धाव संख्या किती आहे?
दोन दोन काढल्या दोन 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 काढल्या तिसरीला बाद.
अंपायरला विचारा. दोन काढले ना धाव. बेचाळीस.
बेचाळीस धावसंख्या, दोन गडी बाद, बेचाळीस धावसंख्या. अठरा चेंडू आणि त्रेचाळीस धावसंख्येचं आव्हान असेल. अठरा चेंडू आणि त्रेचाळीस धावा असं आव्हान असेल. M K C Talghar M K C C Talghar या संघाला अठरा चेंडू आणि त्रेचाळीस धावा असं आव्हान असेल. सर्वोदय इलेव्हन तुंबाड संघाला विनंती करतोय कोणत्याही वेळीचा विलंब न लावता आपण त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. आणि एम के सी सी तलगर या संघाला विनंती करतो आपले सलामीचे फलंदाज सलामीचे बॅटर मैदानात पाठवायचं आहे. यानंतर होणारा पुढील सामना असेल
छत्रपती शिवाजी शिवप्रतिष्ठान.
छत्रपती शिवप्रतिष्ठान क्रिकेट टीम तलगर विपक्ष श्री खेम मानाई क्रिकेट संघ तुंबाड कदमवाडी. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती की आपण टॉस का बॉसमध्ये यायचं आहे.
त्रेचाळीस मारायचे होते ना?
छत्रपती शिवप्रतिष्ठान क्रिकेट टीम तलगर आणि श्री खेम मानाई क्रिकेट संघ तुंबाड दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती करतो आपण टॉस का बॉसमध्ये यायचं आहे.
त्यांचं झालं.
नाणेफेकीसाठी आपण दोन्ही संघाच्या कॅप्टनला विनंती आपण टॉस का बॉसमध्ये यायचं आहे. आपला पुढील सामना असेल छत्रपती शिवप्रतिष्ठान क्रिकेट संघ तलगर तसेच श्री खेम माने क्रिकेट संघ तुंबाड कदमवाडी नंबर एक.
हे आपले याचे आहे
दोन्ही टीमच्या कॅप्टनला विनंती की आपण टॉस का बॉसमध्ये यायचं आहे.
कॉफिनचे नाव ते काल काढलेली ती.
अनाउन्समेंट करा.
हॅलो, तलगर गावातील एक उत्कृष्ट खेळाडू निलेश पानवलकर यांचं मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात येते.
तो दे पुष्पगुच्छ दे. त्याचं स्वागत स्वागत करून
सर्व सर्व इलेव्हन तुंबाड संघाला विनंती, आपण त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे आणि M K C C Talghar M K
तू कुठं आहे कुठं?
M K C C Talghar संघाने आपले सलामीचे फलंदाज मैदानात पाठवायचं आहे. कोणत्याही याचा विलंब लावू नका मित्रांनो. पुढील सामना असेल शिवप्रतिष्ठान छत्रपती शिवप्रतिष्ठान क्रिकेट टीम तलगर विपक्ष श्री खेम मानाई क्रिकेट संघ तुंबाड कदमवाडी नंबर वन. दोन्ही टीमच्या कॅप्टन्सना विनंती करतो आपण टॉस का बसमध्ये यायचं आहे. सर्व इलेव्हन तुंबाड संघाला विनंती करतो आपण त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. कोणत्याही वेळेचा विलंब लावू नका. प्रथम फलंदाजी करत असताना सर्व इलेव्हन तुंबाड या संघाने अठरा चेंडूमध्ये बेचाळीस धावसंख्या जमवल्या आणि त्रेचाळीस धावसंख्येचं आव्हान ठेवलं एम के सी सी तलगड या संघाला. पाहूया अठरा चेंडू आणि त्रेचाळीस धावा सम समीकरण असेल, काय घडतंय काय बिघडतंय, कोणता संघ या पहिल्या सामन्यामध्ये विजय होतोय पाहूया.
घे काढतोय. कोणाचा अलाउन्स काय, मला काय समजत नाही. फोटो काढतोय. इथे काय, इथे इथं बॅनर इथे मार.
काय नाव? काशीराम बागणे, निलेश पानवलकर.
निलेशजी पानवलकर साहेब यांचा सन्मान होतोय काशीराम बागणे साहेबांच्या शुभ हस्ते. हे उत्कृष्ट खेळाडू तलगर गावातील.
ध्यान मार.
स्पर्धा मानाची अभिमानाची स्वाभिमानी स्पर्धा, एक जोडीची स्पर्धा अनासपूर पानवलवाडी गावची ही स्पर्धा या प्रतिकोकण दिघानगरीमध्ये स्पर्धा संपन्न होते. या स्पर्धेतील पहिला सामना चालू असलेला सर्व इलेव्हन तुंबाड विपक्ष hello M K C C Talghar.
Camera दादाला विनंती आहे, ए त्याला हलव, वरच्याला हलव, ते दिसून हलव. जरा कॅमेरा स्टेजकडे पण फिरवा, कारण इथे मान्यवरांचे जे स्वागत सत्कार समारंभ होत आहेत. या ठिकाणी उत्कृष्ट फलंदाज हे चषक आदरणीय भैरवली गावचे सुपुत्र महेंद्रजी शिगवण साहेब यांनी दिलेला आहे, तरी त्यांचा यथोचित सत्कार आणि सन्मान आम्ही या ठिकाणी करीत आहोत. मी वाडी अध्यक्ष हरिभक्त परायण श्री गोकुळबुवा पानवलकर यांना विनंती करतो की त्यांना शाल श्रीफळ देऊन त्याचा यथोचित सत्कार आणि सन्मान आम्ही या ठिकाणी मंडळाच्या वतीने करत आहोत.
सामन्याला सुरुवात. पहिला चेंडू टाकणे सज्ज अजय अजय टू गणेशाचा मारा असेल. पहिला चेंडू स्क्वेअर चेंडू, पंच दोनात करता समांतर बाहेरच्या रूपात धावसंख्या अवांतर, बाहेरच्या रूपाने एक धावसंख्या पूर्ण आली आणि धावांचा मात्र श्री गणेश झाला. स्ट्रायकर तो गणेश, नॉन स्ट्राईकला येतो धीरज. सलामीच्या फलंदाज स्ट्रायकरला बॅट्समन आहे तो बॅटर गणेश, नॉन स्ट्राईकला धीरज. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून पहिले षटक टाकणे सज्ज आशिष आशिष टू गणेशाचा मार असेल. चेंडू मात्र भिरकावून दिला, पाहूया. चेंडू गेला सीमा रेषा पार आणि स्कोर क्षेत्रामध्ये चेंडू गेला. चेंडू तो जातोय सीमा रेषा पार आणि या पहिल्या चेंडू तो चौकार आणि चौकार संघाची धावसंख्या पोचते पाच या अंकावरती. भैरवगावचे सुपुत्र समाजसेवक आदरणीय महेंद्रदा शिगवण यांचा येथील सन्मान होतोय. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघाकडून पहिले षटक टाकणे सज्ज गोलंदाज आशिष आशिष टू गणेशाचा मारा असेल. धावसंख्या होते बिनबाद पाच अशी धावसंख्या. अठरा चेंडू आणि त्रेचाळीस धावसंख्येचं आव्हान आहे talghar या संघासमोर. पाहूया. सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू, चेंडू मात्र यष्टीच्या हातामध्ये विसावला गेला. निर्धाव चेंडू सांगता होते. धावांचा डोंगर पार करायचा तुम्हाला चौका षटकांची आतिषबाजी करावी लागेल. सुरेख गोलंदाजी करतोय तो गोलंदाज आशिष. पहिला चेंडू चौकार आल्यानंतर दुसरा चेंडू निर्धाव टाकला, पण पुनरागमन करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जिंकायचं असेल तर तुम्हाला पुनरागमन करणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या रणनीतीमध्ये गणिमाकावर बदल करणं गरजेचं आहे. चेंडू मात्र भिरकावून दिलाय, पाहूया. क्षेत्ररक्षक चेंडू काय आणि चेंडू सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. पहिलं विकेटचं पतन, पहिला गडी बाद होतोय गणेशच्या रूपामध्ये. गणेश बॅक टू पॅव्हिलियन. मोठा हादरा बसतो M K C C talghar या संघाला. सुरेख मारण्याचा प्रयत्न केला होता, मात्र सुरेख झेल टिपला, तितकाच सुरेख क्षेत्ररक्षण केलं sarvoday eleven tumbad या संघाच्या क्षेत्ररक्षकाने आणि सुरेख झेल टिपला गेला. गणेश बॅक टू पॅव्हिलियन. पहिला हादरा, पहिलं विकेटचं पतन, पहिला गडी गारद. पाच अंकावर पहिला गडी बाद होतोय talghar या संघाचा. आता मात्र गणेशची जागा नाही निलेश.
आता मात्र स्ट्रायकर नवीन फलंदाज दाखल मैदानामध्ये निलेश स्ट्रायकर यायला तो निलेश, नॉन स्ट्राईकला तो धीरज. आता मात्र धीरज आणि निलेशच्या खांद्यावर जबाबदारी असेल. अठरा चेंडूवर त्रेचाळीस धावसंख्येचं आव्हान आहे. पाहूया अठरा चेंडूवर त्रेचाळीस धावा समीकरण हे धावसंख्येचे डोंगर पार करतात का पाहूया. तलगर संघाचे हे फलंदाज पुन्हा एकदा सजग गोवनच्या रणनीती गोवन ट्रॅकवरती आशिष आशिष टू निलेश असा मारा असेल. धावसंख्या मात्र एक गडी बाद पाच अशी धावसंख्या. पुन्हा एकदा सज्ज गोलंदाज धीरज, पुन्हा चेंडू मात्र भिरकावून दिलाय. चेंडू आता सीमा रेषाबाद ऑन साईडला येतोय सुरेख चौकार आणि या चौकार संघाची धावसंख्या पोहोचते नऊ या अंकावरती. चेंडू चेंडूला मात्र ऑन साईडला दिशा दिली आणि चेंडू गेला वाऱ्याच्या वेगाने आणि निलेशच्या बॅटमध्ये हा पहिला चौकार.
ह्याच्यानंतर तळघर आणि
छत्रपती शिव प्रतिष्ठान क्रिकेट तलगर आणि श्री खेममाळे क्रिकेट संघ तुंबाड कदमवाडी दोन्ही संघ संघनायकांना विनंती करतो आपण टॉस का बॉस मध्ये यायचं आहे. पुन्हा एकदा सामन्यास सुरुवात. हलकासा मारण्याचा प्रयत्न होता पण सुरेख क्षेत्ररक्षण किपरने आणि धावसंख्या मात्र स्थिरावली गेली नव्या अंकावरती. छत्रपती शिवप्रतिष्ठान क्रिकेट टीम तलगर आणि श्री खेममाने क्रिकेट संघ तुंबाड कदमवाडी दोन्ही संघ कॅप्टन्सना विनंती करतो आपण टॉस का बॉस मध्ये यायचं आहे.
जातील
पुन्हा एकदा सामन्यास सुरुवात
हे माने बॅटिंग टॉस जिंकून बॅटिंग हे लिहून ठेवून
आणि बॅटची कट घेऊन सर चेंडू यष्टीच्या हातामध्ये विसावला गेला. दुसऱ्या विकेटचं पतन होतं, दुसरा गडी बाद होतोय. निलेश बॅक टू पॅव्हिलियन. पंचांचा निर्णय येईपर्यंत निलेश मात्र आपला मैदान सोडून तंबूच्या आश्रयाला खरोखर खेळाडू दाखवले तो निलेशने. निलेशला मात्र आपली बॅटची कट घेऊन चेंडू यष्टीच्या हातामध्ये विसावला गेलाय आणि पंचांनी निर्णय द्यायच्या अगोदर मात्र निलेशने मात्र मैदान सोडलंय आणि सुरेख फलन अभिनंदन निलेश करत आपली खेळाडूवृत्ती आपण दाखवलात आणि निलेश मात्र बॅक टू पॅव्हिलियन होतोय.
चालू असताना घे.
दुसऱ्या विकेटचं पतन होतोय, दुसरा गडी बाद होतोय तलगर या संघाचा. आता मात्र नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल जयेश.
काम करा, तू येतो ना फॉर्म नवीन ते तू घे. टॉस आल्यानंतर तू एक तू जबाबदारी त्या पुढचं तो स्कोअर करतोय.
धावसंख्या दोन गडी बाद नऊ अशी धावसंख्या. धीरज बाद झाला, निलेश बाद, गणेश बाद झाला आणि निलेश बाद, दोन गडी मैदाना तंबूचे आश्रय.
नाव लिहून ठेव
आता मात्र जयेश नवीन बॅटर मैदानात दाखल.
काढून ठेवतो.
स्ट्रायकरला येतो जयेश, नॉन स्ट्रायकरला धीरज.
बोलव ना त्यांचे
जयेशला मात्र आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल. जयेश आणि धीरजच्या खांद्यावर जबाबदारी असेल.
पुढचे दोन संघांना बोलवून ठेव, इथे फॉर्म भरून घेऊन जा.
रामवाडी आणि कर्जेच्या संघा कॅप्टनना बोलव.
तू इथेच उभा राहा, यांना हे
पन्नाजी रामवाडी आणि कालकाई कर्जे संघ गवलवाडी दोन्ही संघाच्या कॅप्टन्सना विनंती करतो आपण टॉस का बॉसमध्ये यायचं आहे.
नंतर जायचं.
इथे नोंदणी करा. नाव
पन्नाजी रामोडे आणि कालकाई कर्जी संघ गौळवाडी दोन्ही संघाच्या कॅप्टनना विनंती करतो, आपण समालोचक क्षेत्रामध्ये यायचं आहे, आपल्या संघाची नोंदणी करायची आहे. पहिल्या षटकात समाज संघाची धावसंख्या पोहोचते दोन गडी बाद नऊ अशी धावसंख्या.
फॉर्म भरून घ्यायचं काम तू कर. तू बोलतो नाव लिहून द्यायचं सगळे, हा करून घेतो तर मग ते त्यांचा तू दुसरी मॅच.
पाहूया काय घडतंय काय बिघडतंय या सामन्यामध्ये. अठरा चेंडू आणि त्रेचाळीस धावसंख्येचं आव्हान असेल talghar या संघाला. आणि या सामन्यामध्ये सेकंड इनिंगमध्ये पहिल्या षटकाची समाप्ती संघाची धावसंख्या पोहोचले दोन गडी बाद नऊ अशी धावसंख्या. आता मात्र बारा चेंडूमध्ये चौतीस धावसंख्या आव्हान असेल. स्क्वेअर मारा, पंच दोनात करतात समांतर व्हायचे धावसंख्या मिळते अवांतर आणि अवांतर संघाची धावसंख्या पोहोचते दहा या अंकावरती. आता मात्र एक धावसंख्या पुढे दुसऱ्याचा प्रयत्न होतो, पाहूया. आणि गडी मात्र बाद होतोय जयेश. जयेश मात्र बॅक टू पॅव्हलन. तिसरा विकेटचं पतन होतं, तिसरा गडी बाद धावबादच्या रूपाने सुरक्षित रक्षण केलं.
रन किती आता त्याच्यावर?
एक धावसंख्या पूर्ण, दुसऱ्या धावा घेण्याच्या प्रयत्नामध्ये गडी मात्र जयेश मात्र बाद झाला. तिसऱ्या विकेटचं पतन, तिसरा गडी बाद होतोय M K C Talghar या M K C C Talghar या संघाचा. धावसंख्या होते अकरा या अंकावरती.
नरेश नरेश पाडोलकर.
पुन्हा एकदा सज्ज गोलंदाज सचिन सचिन टू नरेशचा मारा असेल. एक धावसंख्या चेंडू तर लॉंग क्षेत्रामध्ये सुरक्षित चेंडूची उचलफेक होईपर्यंत एक धावसंख्या संघाची धावसंख्या पोहोचते बारा या अंकावरती.
स्ट्राईकला
आता मग स्ट्राईक लाईनला धीरज, नॉन स्ट्राईकला येतो,
आता स्ट्राईकला नरेश.
स्ट्राईकला येतो नरेश, नॉन स्ट्राईकला येतो धीरज. चेंडू मात्र दिशा गेली ऑफ साईडला. एक धावसंख्या पण दुसरा प्रयत्न होतो, दुसरी धावसंख्या पूर्ण, संघाची धावसंख्या पोहोचते चौदा या अंकावरती. धावसंख्या पोहोचते चौदा या अंकावरती, तीन गडी बाद चौदा. पुन्हा एकदा सज्ज सचिन सचिन तो नरेशचा मारा असेल. चेंडू आता सीमारेषा पार. स्कोअर क्षेत्रामध्ये चेंडू गेला आणि चेंडू मात्र सीमारेषा पार येतो. सुरेख चौकार. या चौकार संघाची धावसंख्या भेटते अठरा या अंकावरती. तीन गडी बाद अठराशे धावसंख्या. आता मात्र नरेश मात्र आक्रमक पवित्रा घेतो. स्ट्रायकला फलंदाज बॅटर येतो नरेश, नॉन स्ट्राईकला येतो धीरज. नरेश आणि धीरजला आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल. धावांचा डोंगर पार करावा. पुन्हा एकदा सचिन सचिन टू धीरजचा मा नरेशाचा मारा असेल. पुन्हा एकदा स्क्वेअर मारा. पंच दोन हात करता समांतर आणि बाहेरच्या रूपाने मिळते धावसंख्या मिळते अवांतर आणि अवांतर संघाची धावसंख्या पोचते एकोणीस अंकावरती. पुन्हा एकदा सज्ज सचिन आणि बॅटचे कट घेऊन चेंडू मात्र यष्टीच्या हातामध्ये विसावला गेला आणि नरेश मात्र बॅक टू पावलं होते. चौथा विकेटचं पतन होते आणि चौथा गडी बाद होते नरेशच्या रूपाने. सुरेख गोलंदाजी करतोय तो गोलंदाज सचिन. टप्प्याटप्प्याने मात्र गडी बाद होत आहेत. धावांचा डोंगर पार करण्यात अपयशी ठरतोय तो Talghar M K C C Talghar हा संघ आणि सुरेख गोलंदाजी करतोय तो सचिन. चार गडी बाद एकोणऐंशी धावसंख्या. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय या पहिल्या सामन्यामध्ये. कोणता संघ या पहिल्या या स्पर्धेतील पहिला विजय संपादन करतो. एका बाजूला Sarvoday eleven Tumbad तर दुसऱ्या बाजूला असेल M K C C Talghar संघ. पुन्हा एक गोलंदाज ट्रॅकवर सज्ज आहे तो सचिन. सचिन टू
यश बेकरे कुठे असेल तर त्याने माईकशी संपर्क साधायचा आहे.
महेंद्र. स्ट्रायकरला नवीन बॅटर दाखल महेंद्र. चेंडू मध्ये फायनल क्षेत्रामध्ये भिरकावून दिला आहे. स्कोर क्षेत्रामध्ये चेंडू आता वाऱ्याच्या वेगाने येतोय. बॅट सुरेख चौकार. या चौकाची संघाची धावसंख्या पोचते तेवीस या अंकावरती. दुसऱ्या षटकाची समाप्ती संघाची धावसंख्या पोचते तेवीस. चार गडी बाद तेवीस धावसंख्या.
ते वीस पाहिजे ना, तेरा किती पाहिजे?
आता मात्र सात चेंडू आणि वीस धावसंख्या गरज असेल. उर्वरित सात चेंडू आणि वीस धावा समीकरण. वीस धावा सहा धावा समी सहा चेंडू समीकरण. काय घडतंय काय बिघडतंय पाहूया.
पनाजे रामवाडी संघाचा कर्णधार याला विनंती करतो की त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. पनाजे रामवाडी संघ आजच्या या मान्यवरांसाठी शीतपेयाचं आयोजन हे सुनील रामचंद्र पानवलकर यांच्याकडून आहे, तरी त्यांचा मंडळाच्या वतीनं आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
फॉर्म देतो ना फक्त नावं लिहायला.
या ठिकाणी जाखमाता देवी चषक दोन हजार पंचवीस याकरिता द्वितीय पारितोषिक हे विभाग प्रमुख राजेशजी पालकर शिवसेना शिंदेगट यांच्याकडून अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच क्रिशा भरत कांबळे यांच्याकडून प्रथम चषक आलेला आहे. वसंत गणू पालवलकर तंटामुक्त अध्यक्ष talghar अणसपुरे यांच्याकडून द्वितीय चषक, हरिभक्तपरायण दौलतबुवा कोकाटे यांच्याकडून तृतीय चषक, तसेच जिल्हा परिषद शाळेवरती शिक्षक असणारे बारशिंग गुरुजी यांच्याकडून चतुर्थ चषक आलेला आहे. तर या सर्वांचे आम्ही आमच्या मंडळाच्या वतीनं ऋणी आहोत. धन्यवाद. तसेच जर्सी क्रमांक चौदा परिधान केलेला हा तुंबाड संघाचा खेळाडू पुन्हा एकदा त्याच धावपट्टीवरती मारा करतो तो talghar संघाचा खेळाडू. पाहूया, डिक्लेअर झोनच्या दिशेने पुश केलेला, परंतु एक धाव मात्र पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केलाय, परंतु इथे मात्र डाव फसतोय. इथे पुन्हा एकदा गणेशला माघारी जावं लागतंय. महामाई काय काही संघाला लागतोय तो हा कितवा झटका?
पाचवा हादरा बसतोय तो धावच्या रूपाने. महेंद्र मात्र धावत होतोय. आता मात्र चार चेंडू आणि अठरा धावांची गरज.
सतरा ना?
चार चेंडू सतरा धावांची गरज असेल. उर्वरित चार चेंडूमध्ये सतरा धावा, चार चेंडू सतरा धावा समीकरण. वैयक्तिक कोट्यातील पहिला अंतिम चेंडू टाकणे, पहिला आणि संघावर अंतिम चेंडू टाकणे सज्ज गोलंदाज सुमित. सुमित तो धीरज असा मारा असेल.
पंधराशे.
सुमित तो धीरज असा मारा असेल. पाहूया काय करते काय बिघडतंय. धीरजच्या खांद्यावर जबाबदारी असेल.
पंधराशे.
पुन्हा एकदा सज्ज गोलंदाजच्या ट्रॅकवरती सुमित. सुमित तो धीरज असा मारा. चार चेंडू आणि सतरा धावा समीकरण. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय पहिल्या सामन्यामध्ये. कोणता संघ विजय होतो. एका साईडला एम के सी talghar, दुसऱ्या साईडला sarvoday eleven tumbad.
मला माझा नंबर आहे.
सुरेख चेंडू, चेंडू मात्र यष्टीच्या हातामध्ये विसावा लागला. निर्धाव चेंडू सांगता होते. आता मात्र तीन चेंडू तीन तीन चेंडू आणि आठ सतरा धावांची गरज. प्रत्येक चेंडूवर षटकार खेचणं गरजेचं आहे. M K M K S C talghar संघाला जिंकायचं असेल प्रत्येक चेंडूवर षटकार खेचणं गरजेचं आहे. तीन चेंडू आणि सतरा धावा असं समीकरण असेल. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. या चेंडूवर पाहूया षटकार येतोय का. पुन्हा एकदा गोंच्या ट्रॅकवर सज्ज, गोंच्या मार्कवर सज्ज राहतो सुमित. सुमित तो धीरज असा मार असेल. धीरज मात्र आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल आपल्या संघाच्या विजयासाठी. चेंडू आता बॅटची कड घेऊन झेल मात्र सुटला गेला. अशी तर एक धावसंख्या पूर्ण संघाची धावसंख्या पोहोचते सत्तावीस या धावसंख्येवरती आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करण्यामध्ये संघ ठरतोय तो सर्व सर्वोदय तुंबाड संघ. आता मध्ये केवळ औपचारिकता बाकी आहे. पुन्हा एकदा सज्ज झालाय तो सुमित. सुमित टू सुमित टू अशीच असा मारा असेल. शेवटचे दोन चेंडू शिल्लक असतील तर या षटकामधील. सज्ज झालाय तो सुमित. सुमित टू अशीचा मारा असेल. सुमितने मात्र एक्स्ट्रा उद्ध्वस्त केलाय आणि सहावे विकेटचं पतन, सहावा गडी बाद होतो आशिषच्या रूपामध्ये. सुरेख गोलिंग करतोय तो गोलंदाज सुमित. सन्माननीय विजयदादा पानवल साहेबांचे आगमन झाले. मंडळाच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत. या स्पर्धेत आलेल्या सर्व खेळाडू, हितचिंतक, सन्माननीय पाहुणे, वरिष्ठ नागरिक, देणगीदार या सर्वांचे जी जाखमाता देवी क्रिकेट स्पर्धेदरम्यान सर्वांचे सहर्ष स्वागत. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. सुमित सज्ज. पुन्हा एकदा सुरेख गोलिंग करतोय तो सुमित. चेंडू मात्र यष्टीच्या हातामध्ये विसावला गेला आणि या पहिल्या सामन्यामध्ये सर्व इलेव्हन तुंबाडे संघ विजय झालेला. विजय संघाचे मनपूर्वक अभिनंदन. तसे एम.